घटना घडली होती, त्या जखमींची भेट घेतली, काय काय बोलत होते?
काही रुग्णांशी बोललो मी, ते असे धक्क्यामध्ये दिसत आहेत मला ओव्हरऑल आणि सिव्हिअर आहे. म्हणजे एक स्पष्ट होतं आहे की औद्योगिक सुरक्षा राखण्यात या ठिकाणी कमतरता आणि अपयशसुद्धा आहे. त्याला जबाबदार प्रशासन पण आहे, मूळ कंपनीचे जे ओनर्स आहे हे सुद्धा दोन्ही घटक याच्यामध्ये जबाबदार आहे आणि सातत्याने या घटना घडतात. आता डोंबिवलीला मागे लागोपाठ अपघात घडले, आता जालना, जालन्यात मोठ्या प्रमाणावर इंडस्ट्री आहे, स्टील इंडस्ट्री आहे, परंतु जालना अख्ख्या महाराष्ट्राला काय देशाला स्टील पुरवत असेल, परंतु जसं पाहिजे तशी सुरक्षितता कामगाराची पण नाही आहे. मला वाटतं त्याच्यासाठी सरकारला खबरदारी घ्यायला भाग पाडावं लागेल.
या संदर्भात मुख्यमंत्र्यांशी चर्चा.
बिलकुल बिलकुल मुख्यमंत्री असेल, या खात्याचे मंत्री, उद्योगमंत्री असतील, कामगार मंत्री असेल, त्यांच्याशी निश्चित मी आज चर्चा करेल. रितसर इथल्या फॅक्ट याचं रितसर पत्र पाठवेल आणि त्याच्यावर कारवाई करायला निश्चित सरकारला मी भाग पाडेल.
सर, तुम्ही स्टील कंपनीत गेला होता, काय निदर्शनास आलं?
जे
काही
निदर्शनास हे आलेलंच आहे की तिथं काही ठिकाणी मेंटेनन्स चालू होता, काही ठिकाणी काम चालू. माझ्या माहितीप्रमाणे मेंटेनन्स चालू असताना बाकीचं काम नसलं पाहिजे, कारण एकाच कॅम्पसमध्ये एकाच एरियामध्ये ते आहे. कामगारांना ज्या पद्धतीनं औद्योगिक सुरक्षिततेचे जे प्रोटोकॉल्स आहेत त्या पद्धतीनं कोणत्याही प्रकारे नाही दिसत, हे मी कामगारांशी पण बोललेलो आहे. याच्यात काही कॉन्ट्रॅक्टर्स आहे जे कामगारांना इथं आणलेले आहेत, ते कॉन्ट्रॅक्टर हे सुद्धा स्वतःचं सुपरविजन इथं करण्याची आवश्यकता ते सुद्धा केलेलं दिसत नाही आणि तो सुपरविजन करतो का नाही करतो याच्यावर लक्ष ठेवणं कंपनीचंच लक्ष, कंपनीची जबाबदारी ती सुद्धा केलेली दिसत नाही.
अशा घटना या एम I D सीमध्ये नेहमीच घडतात. मुकदमा असेल, कॉन्ट्रॅक्टर असेल, त्यांच्यावर गुन्हे दाखल केले जातात, कंपनी मालक सुटतो.
हे पहा, या प्रकरणात कंपनीच्या मालकावर गुन्हा दाखल शिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मी गुन्हा दाखल करायला लावणार आणि तो होईल, कारण परंतु त्याचा लगेच फाशी नाही देत आहेत, व्यवस्थित त्याचा तपास डिश विभागाचे अधिकारी करतील आणि याला मूळ मालकच जबाबदार. इथं ही काय मोठी मल्टीनॅशनल कंपनी आहे की मालक कुठेतरी बसला, इथं मालक दररोज त्या तिथं फिजिबल हजर आहे, त्याच्यामुळे त्याला कारवाई करावंच लागणार आहे.
कामगार संघ.